श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या बांगडीपासून खूप सुंदर अशी बांगडी तयार करणार आहोत. खूप सुंदर अशी गोट तयार करायचा आहे. त्यासाठी जुनी बांगडी घेतलेली आहे, सिल्क थ्रेड घेतलेला आहे, फेविकॉल आहे व हे पांढरे खडे आणि लाल खडे आपण येथे घेतलेले आहेत. चला तर आपण तयार करूया खूप सुंदर असा गोट. त्यासाठी एक वही घेतलेली आहे. त्या वहीला तीस वेढे दोऱ्याचे घ्यायचे. हा सिल्क थ्रेड म्हणजे गोंड्याचा दोरा आहे, याचाच वापर करून आपण खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. हे पहा, हे आपण येथे तीस वेढे घेतलेले आहेत. हा धागा आपण कट करून घ्यायचा. धाग्याच्या टोकाला आपण फेविकॉल लावून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस तो धागा पांगत नाही, आपल्याला व्यवस्थित गुंडाळता येतो. हे पहा, बांगडीला असा फेविकॉल लावून घ्यायचा. त्यानंतर हा धागा एकसारखा व्यवस्थित बांगडीला गुंडाळायचा, म्हणजे बांगडीची आपल्या फिनिशिंग छान दिसते. तुम्ही तुमच्या साडीच्या किंवा ड्रेसवर मॅचिंग धागा वापरू शकता, ज्या कलरचा असेल तो किंवा तुम्हाला आवडेल तो कलर वापरा. हे पहा, असा एकसारखा धागा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वीस ते पंचवीस प्रकारचे गोट दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. व्हिडिओ आवडले तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपण संपूर्ण बांगडीला धागा गुंडाळून घेतलेला आहे. थोडासा राहिलेला आहे, तो आपण येथे गुंडाळायचा आहे. खूप पटकन होतो हा गोट तयार करून. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. कवडीचे तोरण, साडीच्या लेसपासून तोरण, लोकरीचे तोरण व मण्याचे तोरण असे वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत व वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण दाखवलेले आहेत. आंब्याच्या पानाचे तोरण, खणाचे तोरण असे बरेच तोरण दाखवलेले आहेत. तुम्ही चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण बांगडीला फेविकॉल लावून धागा व्यवस्थित गुंडाळलेला आहे. हा फेविकॉल आपण जास्तच वापरायचा. हा फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, सुकल्यानंतर तो अजिबात दिसत नाही. चला तर आपण आता यावरती जे लाल खडे आहेत चिटी ते चिटकवून घेऊया. आपण ह्याची एक डिझाईन करायची आहे. लाल खडे हे आपण बांगडीला समोरासमोर चिटकवायचे आहेत व पांढरे खडे समोरासमोर चिटकवायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, आपण आता येथे पांढरे तीन खडे चिटकवून घेणार आहोत. लाल खडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिटकवा. मी येथे सात ते आठ चिटकवलेले आहेत. आता आपण समोरच लालच्या समोरच्या बाजूलाच परत लाल खडे चिटकवून घ्यायचे आहेत.
खूप सुंदर असे गोट मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते गोट पहा. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. चॅनलला नक्की भेट द्या व पहा. हे पहा, आता आपण येथे परत पांढरे खडे चिटकवून घ्यायचे आहेत. लाल खडे आपले समोरासमोर आलेत व पांढरे खडे लाल खड्यांच्या मधोमध घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण अशी ही डिझाईन केलेली आहे. आजची ही बांगडीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.